एरंड तेल हे पक्षावध म्हणजे पॅरालिसिस, फेशियल पॅरालिसिस, सियाटिका, लुंबार आणि सर्वायकल स्पॉन्डिलायसिस, वातरक्त म्हणजे जे युरिक ॲसिड वाढलेलं असतं त्यात, अशा विविध आजारावर उपयुक्त आहे. आमवातामध्ये श्रेष्ठ औषधी आहे. गुळवेल चूर्ण, सुंठ चूर्ण एक एक चमचा, त्याच्यात 1 कप पाणी टाकून उकळून उकळून अर्धा कप करायचा, त्याचा काढा बनवायचा, मग ते गाळून त्याच्यामध्ये 1 चमचा एरंड तेल टाकून रिकाम्या पोटी सकाळी प्यायची. तसेच आमवातामध्ये भाकरी किंवा पोळी जी बनवतो त्याच्यामध्ये 1-2 चमचे एरंड तेल टाकूनच ती बनवायची. तसेच मलावष्टंभ म्हणजे कॉन्स्टिपेशन ज्यांना आहे त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यामध्ये 1-2 चमचे घेऊ शकतो, परंतु काही दिवसच घ्यावे, ते उष्ण तीक्ष्ण असल्यामुळे. लहान मुलांमध्ये सुद्धा कॉन्स्टिपेशन जर असेल तर एरंड तेल थोडंसं गरम करायचं, त्यात कापसाचा गोळा बुडवून ते ॲनस गुदभागी ठेवावे किंवा नाभीवर पण ठेवू शकतो. तसेच वर्षातून 2 वेळा तरी 20 ते 30 ml एरंड तेल सकाळी 4 वाजता हलकं कोमट करून प्यावे, त्याच्यानंतर 1 कप कोमट पाणी प्यावे. आणि वात प्रकृती असेल, खूप हार्ड स्टूल असेल तर तुम्ही ती मात्रा वाढवू शकता. असं वर्षातून <clears throat> 2 वेळा वसंत ऋतू आणि शरद ऋतूत करू शकतो. त्यामुळे नॅचरली बॉडी.